दिंडोरी पेठ विधानसभा तसा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा बालेकिल्ला समजला जात असून या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवराज्य यात्रा संपन्न झाली. या यात्रेच्या स्वागतासाठी दिंडोरी पेठ विधानसभेसाठी इच्छुक असलेले वणीचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली असून सरपंच मधुकर भरसट यांच्या मागे मतदारसंघातील जनाधार असून त्यांना जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने तिकीट दिले तर नक्कीच त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जात असून दिंडोरी पेठ विधानसभेसाठी इच्छुक असलेले वणीचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांनी अनेक गाड्या व शेकडो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी हजेरी लावत जोरदार असे शक्ती प्रदर्शन केले. सरपंच मधुकर भरसट यांच्यावर पक्षाने दिलेली जबाबदारी ते उत्तमरित्या पार पाडत असून त्यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा पक्षाने विचार करून त्यांना तिकीट द्यावे अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की, राज्यात शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडत विरोधी पक्ष कमकुवत करण्याचा प्रयत्न भाजपने केला, मात्र जनतेने त्यांना लोकसभेत धडा शिकवला. महाविकास आघाडीला मोठे यश मिळाले. आता सरकार जाणार या भीतीने विविध योजना जाहीर करत आहेत, मात्र जनतेचा या सरकारवर अजिबात विश्वास राहिलेला नसून आगामी विधानसभेत महाविकास आघाडीला जनता सत्ता देईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे मांजरपाडा वळण योजना कामे केली, उर्वरित सर्व वळण योजनांचे कामे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर मार्गी लावू असेही त्यांनी सांगितले. तर खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितले की, दिंडोरी लोकसभेतील जनतेने लोकसभेत खासदार नाही तर हिरा निवडून देत महाराष्ट्र गद्दारी कधीही सहन करत नाही हे दाखवून दिले. महाराष्ट्रातील युवक हाताला काम मागत आहेत. तसेच लाडकी बहीण फक्त लाडकी नको तर सुरक्षित असायला हवी अशा विविध प्रश्नांवर प्रकाशझोत टाकत सरकारवर हल्लाबोल केला. या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त दिंडोरी शहरात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, सुनील भुसारा, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे, जिल्हा कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, खासदार भास्कर भगरे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, महिला जिल्हाध्यक्षा संगीता पाटील, हेमंत टकले, गोकुळ पिंगळे, गजानन शेलार, छबू नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, दिंडोरी.